नमस्कार मित्रांनो, मध्यंतरी झालेल्या श्री यल्लमा देवी काशीगावची यात्रामधील काही आनंदाचे क्षण आहे, तर मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. व्हिडिओ बघण्यापूर्वी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला माझ्या सपोर्ट करा. चला, आई जोगुळबाई यल्लम्मा देवीचं आसपासचा परिसर आणि भक्तांनी भरलेला परिसर हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला श्री क्षेत्र कासेगावला.
नमस्कार मित्रांनो, आपण पंढरपूर येथे कासेगावच्या यात्रेसाठी आलेलो आहोत. तर आई यल्लमाचा जागर चाललेला आहे इथे. लोक नवस फेडण्यासाठी लिंब नेसून जातात. खूप मोठी कासेगावची जत्रा असते मित्रांनो. सर्व जोगती मंडळी इकडे येत असतात. तुम्ही बघू शकता, खूप प्रचंड मोठी गर्दी आहे.
माझ्या मनात भरली.
कासेगावला आहे बघा, सर्व माळपरडी घेऊन बसलेले आहेत, जग घेऊन बसलेले आहेत.
सागर हावळे, राहणार लांबोटी, या भाविक भक्ताकडून एकावन्न रुपये देणगी आलेले आहे. धन्यवाद.
पंढरपूरचं कासेगाव मंदिर आहे मित्रांनो हे. सुंदर सुंदर असे जगवाले इथं आलेले आहेत. हा तर मुखडा बघा आईचा किती मस्त आहे.
यल्लोबा देवीच्या दक्षिण दरवाजातून गावकऱ्यांनी व
आईसाहेब श्री श्याम नायक सोलापूरकर यांचा हा जग आहे.